सामाजिक बांधिलकीचा सुंदर उपक्रम, श्री शुक्लेश्वर महादेव मंदिर ट्रस्टकडून आनंदाचा गोडवा गरजूंपर्यंत. अहिल्यानगर परिसरातील नागरदेवळे, भिंगार येथे असलेल्या श्री शुक्लेश्वर महादेव मंदिर ट्रस्टतर्फे समाज बांधिलकीतून दिवाळी सणानिमित्त गोरगरीब आणि गरजू कुटुंबांना गोड फराळाचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाला परिसरातील भाविकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या प्रसंगी ट्रस्टचे अध्यक्ष श्री शंकरराव रासने, उपाध्यक्ष गणेश भाऊ उपरे, सचिव श्याम पांढरे, खजिनदार बाळासाहेब धाकतोडे, तसेच विश्वस्त नामदेव साळुंखे, सुनील पतके, चंद्रकांत देशमुख, उद्योजक महेश भाऊ झोडगे, नारायण बाबर आणि हिरालाल शिंदे, तसेच महिला मंडळी सौ सुजाता काले, अर्चना राऊत, राखी उपरे, कल्पना पांढरे, सीमा केदारे, दीपाली दिवाते, मंगल दलवी, गायत्री साळुंखे आदी माता भगिनींनी उपस्थित होते. यावेळी बोलताना अध्यक्ष शंकरराव रासने म्हणाले की, श्री शुक्लेश्वर महादेव मंदिर हे केवळ भक्तीचे केंद्र नाही, तर समाजसेवेचेही एक प्रेरणास्थान आहे. गरजू कुटुंबांपर्यंत आनंदाचा दिवा पोहोचविणे हेच आमचे खरे लक्ष्मीपूजन आहे. ट्रस्टतर्फे दरवर्षी दिवाळी, महाशिवरात्री आणि विविध धार्मिक सणांनिमित्त सामाजिक उपक्रम राबवले जातात. ह्या वर्षीच्या दिवाळीतही भाविकतेचा आणि सामाजिक बांधिलकीचा संगम साधत फराळ वाटप करण्यात आले. उपाध्यक्ष गणेश भाऊ उपरे यांनी ह्यावेळी बोलताना सांगितले की, श्री शुक्लेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट नेहमीच समाजातील सर्व घटकांसोबत आनंद वाटण्यावर विश्वास ठेवतो. दिवाळी हा फक्त प्रकाशाचा नाही, तर माणुसकी आणि एकोप्याचा सण आहे. गरजू कुटुंबांच्या चेहऱ्यावर हास्य फुलविणे हेच आमच्यासाठी सर्वात मोठं समाधान आहे. त्यांनी पुढे सांगितले की, आमच्या ट्रस्टतर्फे वर्षभर विविध सामाजिक, धार्मिक आणि सेवा उपक्रम राबवले जातात. समाजातील दुर्बल घटकांना मदतीचा हात देणे ही आमची सततची परंपरा राहिली आहे आणि ती पुढेही कायम ठेवली जाईल. यावेळी उपस्थित सर्व विश्वस्त, कार्यकर्ते आणि भाविकांनी ट्रस्टचा या सामाजिक उपक्रमाचे कौतुक केले. परिसरात दिवाळीचा आनंद आणि भक्तिभावाने ओतप्रोत वातावरण निर्माण झाले होते.